<laughs> आज या ठिकाणी लालपरी या अत्याधुनिक एस टी महामंडळाच्या पाच गाड्या आजमान झाले त्याचा आम्ही सर्व लोकप्रतिनिधीनं शिवसेना भारतीय जनता पार्टी पर रिपब्लिकन पक्ष ऑफ इंडिया दादा राष्ट्रवादी पक्ष सर्व मित्र पक्षांनी या शासनाने स्वागत केलं परिवहन मंत्री सरनाईक साहेबांनी मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री आदरणीय आणि दादा यांनी तीन हजार लालपती गाड्या महाराष्ट्राला देण्याचा संकल्प सोडलेला आहे त्यातील दहा गाड्याचा पहिला टप्पा आपल्या डेपोला मिळालेला आहे अगदी दहा गाड्यांची आमच्या सातत्यानं मागणी आहे त्यालासुद्धा हे मंत्री महोदय यश देतील अशी मला खात्री आज बस आगारामध्ये आत्ताच आदरणीय बापूंनी सांगितल्याप्रमाणे त्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील एकनाथजी साहेब आणि अजितदादा दोन्ही उपमुख्यमंत्री आणि परिवहन मंत्री सरनाईक साहेबांनी आवर्तून लक्ष देऊन आणि सगळ्या लोकप्रतिनिधी केलेल्या मालगेचे दखल घेऊन मागच्या महिन्यामध्ये मागचे दोन महिन्यांमध्ये पहिल्या पाच बसेस दिल्या आणि आता परत पाच बसेस दिलेले आहेत सांगोला बस स्थानकामधील पाहिजे बसेची आवस्था खूप खूपच वाईट असल्यामुळं तिने आता ह्याची दखल घेऊन दहा बसेस दिलेल्या आहेत तर अजून सांगोला ब बस स्थानकामध्ये अजून एक सतरा बसेस त्याचे पंचवीस बसेस पालक वारंवारित्या बाबुरी करत आलेले आहेत लोकप्रतिनिधी सगळ्यांनी केलेली आहे तर त्याची दखल घेऊन ती लवकरात लवकर देऊ असं सरनाईक साहेबांनी सांगितलं आहे आणि हे सांगोला बस स्थानकाला बसेस दिल्याबद्दल या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी असतील दोन्ही उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब असतील दादा असतील सरनाईक साहेब ह्या सगळ्यांचे खूप मनापासून आम्ही आभारी